प्रभू येशूने वधस्तंभावर उच्चारलेला दुसरा शब्द आपल्याला लूक तेवीस, लूक शुभवर्तमानाच्या तेविसाव्या अध्यायात आढळतो. लूक तेवीस आणि वचन बेचाळीस. पण आपण एकोणचाळीसाव्या वचनापासून वाचणार आहोत. Luke twenty three thirty nine. वधस्तंभावर खिळलेल्या त्या अपराध्यातील एकाने त्याची निंदा करून म्हटले, तू ख्रिस्त आहेस ना, तर स्वतःचा व आमचा बचाव कर. आता बघा, हे दोघेजण दोन बाजूला आहेत आणि मध्ये प्रभू येशू ख्रिस्त आहे. हे दोघेजण दोन प्रकारचे लोक जे आज जगामध्ये आहेत ते दर्शवतात. एक टिंगल करतो, तो म्हणतो तू जर ख्रिस्त आहेस तर स्वतःला वाचव आणि आम्हाला वाचव. परंतु दुसऱ्याने त्याला धमकावून म्हटले, तुलाही तोच दंड असता तू देवाला भीत नाहीस काय? आता दोघंही तोर चोर दरोडेखोर आहेत, पण एक जण वेगळा आहे. एक जण म्हणतो की तू देवाला भीत नाहीस काय? आपला दंड तर यथान्याय आहे, वचन एक्केचाळीस, कारण आपण आपल्या कर्मांचे फळ भोगत आहोत, परंतु याने काही अयोग्य केले नाही. आता या दोघांचं संभाषण प्रभू येशू ख्रिस्तमध्ये सर्व लोक समुदाय तिथे जमलेला, रोमन सोल्जर अधिकारी त्या ठिकाणी, यहुदी शास्त्री परुशी आणि सर्व प्रकारचे लोक त्या ठिकाणी असताना धार्मिक टिंगल मस्करी करणारे, थट्टा करणारे, ह्या दोघांचं संभाषण चालू आहे. आणि तो म्हणतो की जर तू ख्रिस्त असशील, देव असशील, तर स्वतःचा बचाव कर आणि आमचाही बचाव कर. पण दुसरा म्हणतो की तू आणि मी आपण तीच शिक्षा भोगत असताना तू देवाला भीत नाहीस काय? तो म्हणतो. आणि मग वचन एक्केचाळीसमध्ये असं तो म्हणतो की आपला दंड तर यथायोग्य आहे, आपण जे केलं त्याचं फळ, त्याची शिक्षा भोगत आहोत. पण पुढे तो काय म्हणतो बघा, परंतु याने काही अयोग्य केले नाही. कशावरून त्याला माहीत आहे की याने काही अयोग्य केले नाही? ज्यावेळेस ह्या तिघांनाही वधस्तंभ घेऊन त्या जेरुशलेमाच्या रस्त्यातून नेत होते, त्यावेळेचा सीन ह्या दोघेही चोर प्रभू येशू बरोबर होते आपले क्रूस घेऊन, आणि त्यावेळेस हा दुसरा एक जण त्याला वॉच करत होता की कशा रीतीने त्याची रिॲक्शन आहे, कशा रीतीने प्रभू येशूचा प्रतिसाद आहे.
आणि मग त्याची खात्री झाली आणि तो म्हणतो की आपण तर आपल्या कर्माचं फळ भोगतो, पण याने काहीच केलेलं नाही आहे, तो निर्दोष आहे ह्याची त्याला जाणीव होते. आणि मग काय होतं बघा, वचन बेचाळीस, मग तो म्हणाला, हे येशू, तू आपल्या राज्याधिकाराने येशील तेव्हा माझी आठवण कर. आणि हा दुसरा शब्द आहे, हे येशू, तो म्हणतो तू आपल्या राज्याधिकाराने येशील तेव्हा माझी आठवण कर. आणि प्रभू येशूने काय म्हटलं बघा, तो त्याला म्हणाला, मी तुला खचित सांगतो. खचित म्हणजे खात्रीशीर, तू आज माझ्याबरोबर सुखलोकात असशील. एक वाक्याची प्रार्थना पण मनापासून, आणि एका वाक्यात देवाची गॅरंटी किंवा आश्वासन की आज तू माझ्याबरोबर सुखलोकात असशील. आणि हा दुसरा ऐकत आहे, पण ऐकूनही काही फायदा झाला नाही. आज अनेक जण देवाचं वचन ऐकतात, पण ऐकूनही काही फायदा अनेकांना होत नाही. पण देवाची स्तुती असो, काही जण वळतात, विश्वास ठेवतात आणि काही जण नाश पावतात. दोघंही वधस्तंभाच्या जवळ आहे, दोघांनाही संधी आहे क्षमा मागण्याची, पण एक क्षमा मागतो आणि दुसरा मागत नाही. दोन प्रकारचे लोक, एक म्हणतात आम्ही कोणाचं वाईट केलं नाही, आम्ही धार्मिक आहोत वगैरे वगैरे. दुसरे म्हणतात की आम्ही पापी आहोत, प्रभू तू माझ्या पापांची क्षमा कर, तुझ्या रक्ताने मला शुद्ध. त्यांना देवाच्या तारणाचा अनुभव होतो, त्यांचा देवाशी समेट होतो. दोघे किती जवळ होते नाही का, पण एक जण त्याच्याकडे वळला आणि एक जण कायमचा दूर गेला. या ठिकाणी आपण पाहतो पहिली गोष्ट, एक पापी मनुष्याचं प्रतिनिधित्व. हा दरोडेखोर आहे, गुन्हेगार आहे. क्रुसिफिक्शन किंवा वधस्तंभावर देण्याची इतिहासात जर वेगवेगळे एम्पायर किंवा साम्राज्य होऊन गेले आणि प्रत्येक साम्राज्याची शिक्षा होती, हे इतिहास जर तुम्ही स्टडी केला तर सर्वात क्रूर अशी शिक्षा जर कोणत्या साम्राज्याची असेल तर ती रोमन एम्पायरची होती आणि ती शिक्षा होती क्रुसिफिक्शन, वधस्तंभावर खिळून मारणे. भयंकर अशा गुन्हेगारांना ती शिक्षा दिली जात असे. म्हणजे दोन काय फक्त पॉकेटमार नाही आहे, किरकोळ चोर नाही आहेत, लक्षात घ्या. हे भयंकर गुन्हेगार आहेत, दरोडेखोर आहेत, यांनी खून पाडलेले आहेत आणि म्हणून त्यांना वधस्तंभावर मरणदंडाची शिक्षा झालेली आहे.
पण तो त्याला कुठंतरी त्याच्या मनाला असं वाटलं की आपण जर क्षमा मागितली तर कदाचित देव क्षमा करेल. त्याला त्याच्या पापाची जाणीव झाली. तारण होण्याच्या अगोदर आपण पापी आहोत याची जाणीव होणं आवश्यक आहे. ही पहिली सुरुवात आहे. हा दरोडेखोर आपल्या प्रत्येकाचा प्रतिनिधी आहे. He is a representative of every sinner. तो म्हणतो की आपण जे करत आहोत, आपण जे कर्माचं फळ भोगत आहोत, आपण वाचलं, पण याने काही केलेलं नाही आहे. म्हणजे तो पापी आहे आणि त्याचं फळ, त्याची शिक्षा तो भोगत आहे याची त्याला जाणीव झाली. तारण होण्याच्या अगोदर आपण पापी आहोत आणि आपल्याला पापाच्या क्षमेची गरज आहे, नाहीतर आपण पापाचं परिणाम, फळ भोगत आहोत याची जाणीव झाली पाहिजे. ही दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट ही की या ठिकाणी आपण खरा पश्चाताप आणि खरा विश्वास काय हे पाहतो. खरा पश्चाताप त्याने या ठिकाणी केलेला आहे. कोणीतरी म्हणतं की ते हळूहळू देवाकडे येत आहेत. हळूहळू कोणी येत नसतं, एक तर येतं किंवा नाही येत. देवाकडे वळायला किती वेळ लागतो? या ठिकाणी ते वधस्तंभावर आहे. प्रभू तो म्हणतो की तू माझी आठवण कर. प्रभू येशू म्हणतो आज तू माझ्याबरोबर सुखलोकात असेल. किती वेळ लागतो पश्चाताप करायला? वर्ष लागतात, महिने लागतात? नाही, एक मिनिट, एक क्षण मनापासून त्याचा धावा केल्यानंतर दुसऱ्या क्षणाला आपल्याला जाणीव होते की त्याने आपली क्षमा केली. आणि तरी काही लोक म्हणतात की नाही नाही ते हळूहळू येत आहेत, ते आता चर्चला यायला लागलेले आहेत, ते आता शास्त्रवान. हळूहळू कोणी येत नसतं, एक तर येतं किंवा येत नाही, एक तर ते आलेले आहेत किंवा आलेले नाही आहेत. या ठिकाणी आपण खरा पश्चाताप काय हे पाहतो की खरा पश्चाताप म्हणजे मी पापी आहे याची जाणीव होणे. कारण शास्त्र सांगतं की सर्वांनी पाप केलेलं आहे, देवाच्या गौरव अंतरलेले आहे. आपण सर्व मेंढराप्रमाणे बहकलेलो आहोत, प्रत्येकाने आपापला मार्ग धरलेला आहे. हे देवाच्या सुप्रीम कोर्टात स्वर्गात जाहीर केलेलं आहे. म्हणून आपल्या म्हणण्याला अर्थ नाही की मी कोणाचं वाईट केलं नाही, मी पापी नाही. देवाने जाहीर केलेलं आहे, ठरवलेलं आहे की सर्व माणूस एक मनुष्याच्याद्वारे पाप जगात आले आणि सर्व मानवजाती पापी झाली. मग ते ख्रिश्चन असो, हिंदू असो, मुसलमान असो, कोणी असो, सर्व मानवजात ते आदामापासून असल्यामुळं पाप जगात आलं. माणूस पाप करतो म्हणून पापी नाही आहे, पापी आहे म्हणून पाप करतो. मनुष्य जन्मापासून विचाराने, कृतीने पापी आहे.
पापी स्वभाव आपल्यामध्ये आलेला आहे. आपण बाहेरून किती व्हाईट वॉश केला, आपण किती पॉलिश केलं, तरी आतून आपला देवाशी संपर्क तुटलेला आहे. आणि प्रत्येकजण तो कुठंतरी फिट करण्याचा प्रयत्न करतो. मी इकडं जाऊ का, तिकडं जाऊ का, या देवाचं करू का, त्या देवीचं. प्रत्येकाला माहिती आहे की मी पापी आहे आणि पापाची क्षमा नाही मिळाली तर नरक आहे. ही उपजत बुद्धी माणसाला आहे. म्हणून तारणाच्या अगोदर हे माहीत पाहिजे की मी पापी आहे आणि मला पापाच्या क्षमेची गरज आहे. नुकताच त्याने तो पहिला शब्द प्रभू येशूने बोललेला ऐकलेला होता, हे बापा यांना क्षमा कर, हे काय करतात यांना कळत नाही. अख्खं आयुष्य दरोडेखोरीत आणि एकदम भयंकर अशा जीवनात गेल्यामुळं ज्यावेळेस तो शब्द ऐकला किती शॉक झाला असा की ज्यांनी एवढा त्रास छळ दिला त्यांच्यासाठी क्षमा आणि देवाजवळ पूर्ण खात्री झाली की हा देवाचा पुत्र आहे, ह्याने काही केलं नाही, हा माझी क्षमा करू शकतो. असं नॉर्मल माणूस कधीच बोलू शकत नाही. हा नॉर्मल नाही आहे, हा देव आहे, देवचा पुत्र आहे, ही त्याची पक्की खात्री झालेली आहे. म्हणून तो म्हणतो की हे येशू, हे प्रभू, ज्यावेळेस तू आपल्या राज्याधिकाराने येशील त्यावेळेस माझी आठवण कर, माझी लायकी नाही क्षमा मागण्याची तुझ्या राज्यात येणे, पण फक्त आठवण कर. मनापासून तो म्हणत आहे. कोण म्हणतं की दुष्ट लोकांना अंतःकरण नसतं, मन नसतं? सगळे सारखे नसतात. या ठिकाणी we see the true meaning of repentance, पश्चातापाचा खरा अर्थ. पश्चाताप म्हणजे काय? की आपण पापी आहोत त्याची जाणीव होणे आणि देवाजवळ कबूल करणे आणि विश्वास. खरा पश्चाताप खरा विश्वास उत्पन्न करतो. आधी पश्चाताप आणि मग विश्वास. प्रभू येशूचा संदेश हा होता, पश्चाताप करा, सुवार्तेवर विश्वास ठेवा. त्याच्या शिष्यांचा तो होता, आधी विश्वास नाही, आधी पश्चाताप. आज जगभर संदेश यूट्यूब फेसबुकवर तुम्ही पाहता की प्रभू येशूवर विश्वास ठेवा, विश्वास ठेवा, विश्वास ठेवा ही सुवार्ता नाही आहे. पश्चाताप करा. त्याची आज्ञा आहे की सर्व जगाला पश्चाताप व पाप क्षमा ही ग-, त्याच्या नावाने गाजवण्यात यावी. कारण खरा पश्चाताप केल्याशिवाय खरा विश्वास उत्पन्न होऊ शकत नाही. माणूस विश्वास ठेवू शकत नाही, त्याच्या मनात शंभर प्रश्न येतातच. पण जेव्हा तो लीन आणि नम्र होऊन म्हणतो की मी पापी आहे, माझ्यावर दया कर, माझे क्षमा कर, तेव्हा खरा विश्वास उत्पन्न होतो. आमेन.
आणखी गोष्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की या चोराला आत्मिक प्रकटीकरण झालेलं आहे, स्पिरिच्युअल इल्युमिनेशन. काय प्रकट झालं की मधी जर खांबावर त्याच्याबरोबर लटकलेला माणूस आहे, हा ॲक्च्युली माणूस नाही आहे, हा इस्रायलचा मसीहा देवचा पुत्र आहे. चोर लुटेरा असल्यामुळे आयुष्यात कधी प्रभू येशूची मीटिंग अटेंड केली नसेल, पण या ठिकाणी फेस टू फेस ही आयुष्यातली पहिली आणि शेवटची संधी आहे. त्याला स्वीकारायचं की नाकारायचं याच्यावर नरक किंवा स्वर्ग हे ठरणार आहे. आणि तो म्हणतो की तू जेव्हा तुझ्या राज्याधिकारात येशील तेव्हा माझी आठवण कर. त्याला माहिती आहे की संधी आत्ताच आहे, उद्या नाही आहे. त्याला माहिती आहे की आता टाइमपास करण्यात काही अर्थ नाही, थोड्याच वेळात आपण मरण पावणार आहोत, म्हणून आत्ताच वेळ आहे. त्याला आत्मिक प्रकटीकरण झालं, तू आपल्या राज्याधिकाऱ्याने येशील. प्रभू येशू ख्रिस्त त्याचं एक राज्य आहे, तो एका राज्याचा राजा आहे, हे आत्मिक प्रकटीकरण त्याला झालं. दुसरी गोष्ट, तो एक दिवशी या जगात परत येणार आहे हे त्याला प्रकट झालं. म्हणून तो म्हणतो की तू आपल्या राज्याधिकाऱ्याने येशील तेव्हा. अचानक त्याला कसं कळलं? त्याने तो उपदेश ऐकले नव्हते, देवाच्या आत्म्याने प्रगट केला. खरा पश्चाताप केल्यानंतर देवाचा पवित्र आत्मा दिव्य गोष्टी प्रकट करतो. त्या दिव्य गोष्टींची जाणीव माणसाला होऊ लागते आपोआप. म्हणून शास्त्रात लिहिलं की वरून दिल्याशिवाय माणसाला काही प्राप्त होत नाही, ते वरून मिळायला पाहिजे. या ठिकाणी आपण पाहतो की तो पापी आहे याचं त्याला प्रकटीकरण झालं. प्रभू येशू ख्रिस्त निष्पाप आहे, त्याने काही केलं नाही याचं प्रकटीकरण झालं. प्रभू येशू ख्रिस्त एक राजा आहे याचं प्रकटीकरण झालं. आणि तो परत एक दिवशी येणार आहे याचं प्रकटीकरण झालं. म्हणून तो म्हणतो की तू येशील तेव्हा माझी आठवण कर. आत्मिक प्रकटीकरण आपण पाहतो, स्पिरिच्युअल इल्युमिनेशन. आणि प्रभू येशूने काय म्हटलं माहिती आहे का? वचन त्रेचाळीस, तो त्याला म्हणाला, मी तुला खचित सांगतो, तू आज माझ्याबरोबर सुखलोकात असशील. काही उपदेश नाही, काही चर्चा नाही, काही प्रश्न उत्तर नाही. त्याने विनंती केली, प्रभू येशूने उत्तर दिलं की तू आज माझ्याबरोबर सुखलोकात असशील.
आणि तुम्हाला माहिती आहे का, देवाच्या वचनाचं एक वाक्य हे पुरेसं असतं. देवाच्या मुखातलं एक शब्द माणसाचं जीवन कायमचं बदलून टाकतं. हजार उपदेश, हजार प्रवचन ऐका, हजार लोकांशी डिस्कशन करा, वाद घाला, पण देवाच्या वचनाचा एक वचन, एक वाक्य सगळे डाऊट कायमचे दूर करतो. माणसाच्या आत्म्याची खात्री होऊन जाते. हालेलुया. तो म्हणतो की तू आज, एक दिवशी नाही, आज. त्याला काय कळलं असेल, किती कळलं असेल मला नाही माहीत, पण त्याला एक प्रकारचा आनंद झाला असेल की असं तसं तर मरण येणारच आहे, पण मला माहीत आहे की मी कुठे जाणार आहे, माझ्या आत्म्याचा नाश होणार. आयुष्य जरी खोटेपणात, दरोडेखोरीत, पापात गेलं, पण इथून पुढचं अनंत काळाचं जीवन हे देवाबरोबर, प्रभू येशूबरोबर जाणार आहे. सुरुवात आयुष्याची कशी झाली, कुठून झाली हे महत्त्वाचं नाही, आयुष्याचा शेवट कुठं होतो, कसा होतो हे महत्त्वाचं आहे. म्हणून या ठिकाणी आपण पाहतो की विश्वास धरणाऱ्या लोकांचं भवितव्य, the destiny of believers, जे पश्चाताप करून खऱ्या मनाने देवाकडे वळतात, तोच ख्रिस्त आहे, तारणारा आहे असा विश्वास ठेवतात, त्यांचं अनंत काळाचं भवितव्य हे ठरलेलं आहे की तू आज माझ्याबरोबर सुखलोकात असशील. की विश्वास धरणारे लोक प्रभू येशूबरोबर, देवाबरोबर जातात. म्हणून पौल म्हणतो फिलिप्पैकरांस पत्रामध्ये की देहातून सुटून ख्रिस्ताजवळ राहणे हे मला इष्ट किंवा योग्य वाटते. म्हणून पौल थेस्सलनीकरांना म्हणतो की इतरांप्रमाणे कोणी वारल्यानंतर आपण दुसऱ्या लोकांप्रमाणे दुःख किंवा शोक करू नये, कारण आपल्याला माहीत आहे की आपले प्रियजन जर प्रभू येशूवर विश्वास ठेवणारे होते तर आज जरी ते शरीराने आपल्याबरोबर नाहीत तरी ते देवाजवळ आहेत, आणि जेव्हा तो येईल त्यावेळेस तो त्यांना घेऊन येईल आणि पुन्हा आपली भेट होईल. हा ख्रिस्ती विश्वास आहे. हे काही कल्पना नाही आहे, हे काही विचार नाही आहे, it is a fact. हा ख्रिस्ती विश्वास आहे. आणि हे जर तुम्हाला खरं वाटत नसेल तर तुमचा विश्वासच नाही आहे असंच म्हणावं लागेल, कारण शास्त्र सांगतं की विश्वास ठेवण्याचा मरण आल्यानंतर ते ख्रिस्ताजवळ असतं. म्हणून प्रभू येशू म्हणतो की तू आज माझ्याबरोबर सुखलोकात असशील. काय वाटलं असेल विचार करा.
किती आनंद झाला असता. आयुष्य जरी व्यर्थ गेलं त्याला वाटलं असतं, पण शेवटी त्याच्या चरणाजवळ आलो आणि त्याने एकदम जीवन बदललं, कायमचं सील करून टाकलं.
Amen.
आज तू माझ्याबरोबर सुखलोकात असशील. The word of salvation, दुसरा शब्द हा तारणाचा शब्द आहे. The word of salvation हे तारणाचं आश्वासन आहे की तू माझ्यावर निष्पाप आहे, निष्कलंक आहे विश्वास ठेवलास, मी देव तारणारा विश्वास ठेवलास, माझ्या हाती जीवन सोड, तू आज माझ्याबरोबर सुखलोकात असशील. तू पापी आहे कबूल केलंस की आपण आपल्या कर्माचं फळ भोगतो, पण याने काही केलं नाही, तू आज माझ्याबरोबर सुखलोकात असशील.
Amen.
तारणाचा आश्वासन आहे, तारणाचा शब्द आहे. आणि मग दुसरा शब्द जो प्रभू येशूने त्या चोरला उच्चारला, पहिला शब्द देव पित्याला उद्देशून प्रार्थना होती, दुसरा शब्द त्या शेजारच्या चोरला उद्देशून होता. आणि आणखी शेवटचा पॉईंट हा की हे हा चोर प्रभू येशूशी बोलला आणि प्रभू येशूने त्याच्याशी हे म्हटलं की तू आज माझ्याबरोबर सुखलोकात असशील, हे आश्वासन दिलं, तरीही तरीही दुसरा चोर म्हटला नाही की प्रभू माझी क्षमा कर. हे मला विशेष वाटतं. किती विशेष आहे की एक जण देवाकडे वळतो, दुसरा जण तोच उपदेश ऐकतो, तेच वचन ऐकतो, पण कधीच म्हणत नाही की प्रभू मी पापी आहे, माझ्यावर दया कर. तो देवाच्या किती जवळ आला आणि किती कायमचा लांब गेला. असं न हो की ह्या Good Friday ला आम्ही फक्त सात शब्द वचन ऐकतोय, जवळ येतो पण खरंच त्याच्याकडे येतो का? हा विषय आहे. म्हणून आपण विचार करूया की कोणतंही पाप इतकं भयंकर नाही की ज्या पापात प्रभू येशूच्या रक्ताने क्षमा नाही. ते म्हणतात नाही तुम्हाला माहीत नाही पाळसाहेब माझं जीवन कसं होतं, तुम्हाला माहीत नाही मी कशी होते. तुम्ही कशा असाल, प्रभू येशूचं रक्त सर्व पापांची क्षमा करते. जर खऱ्या मनाने आपण क्षमा मागतो तर क्षमा देव क्षमा करायला तयार आहे. करील का हा विषय आहे, त्याने केलेली आहे. काय पुरावा? वधस्तंभ त्याचा पुरावा आहे. अजून काय पुरावा पाहिजे? परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.